नमस्कार मित्रांनो, Oneindia Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वीज बिल जास्त येत आहे का? ते भरताना चिडचिड होते, तर तुम्ही स्वतःच काही गोष्टी तपासा आणि या होणाऱ्या चुका टाळा. मग बघा तुमचं वीज बिल किती येत आहे ते. होय मित्रांनो, आज आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत आणि वीज बिलामध्ये बचत व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उपकरणे बंद करा, विनाकारण पंखा चालू ठेवू नका. गरज नसताना दिवे आणि पंखे बंद करत चला, कारण त्यामुळे अनावश्यक वीज खर्च येतो. पंखा, लाईट किंवा इतर कोणतेही इलेक्ट्रॉनिक उपकरण कोणत्याही कारणाशिवाय चालू राहिल्यामुळे तुमचं वीज बिल जास्त येऊ नये म्हणून ते त्वरित बंद करा. आपण दररोज मोबाईल चार्ज करतो. पिन लावली, बटन सुरू केलं की मोबाईल चार्ज होतो. मोबाईल काढला तेव्हा पिन काढून बटन बंद करतो का? तर नाही. यामुळे तुमचं वीज बिल वाढतं. तुमच्या घरात अशी किती बटणं आहेत जी विनाकारण सुरू असतात, ती लाईटची बटणं तुम्ही बंद करत चला. काही जण स्विच ऑन करून चार्जर सुरू ठेवतात आणि फोन चार्ज केला नाही तर वीज बिल येत नाही असं वाटत असेल तर हा तुमचा मोठा गैरसमज आहे. इलेक्ट्रिकल बोर्डवर चार्ज केल्याने वीज वापरली जाते आणि यामुळे युनिट देखील कापलं जातं. सध्याच्या काळामध्ये स्मार्टफोन जगण्यासाठी जितका महत्त्वाचा झालाय तितकाच महत्त्वाचा चार्जर सुद्धा बनला आहे. आजच्या वेगवान युगामध्ये वेगवान चार्जिंग सपोर्ट असलेले चार्जर ही प्रत्येकाची पहिली मागणी बनली आहे. फास्ट चार्जिंग सपोर्ट चार्जर जे फोनला मिनिटांमध्ये चार्ज करते ते देखील सर्वात जास्त वीज वापरते. जर तुम्ही प्लगइनसह चार्जर चालू ठेवला तर तुमचा वापर न करताही भरपूर वीज वापरली जाते. चार्जर इतकी वीज वापरतो, जर तुम्हाला वाटत असेल की फोन चार्जिंगला नसेल आणि त्यावर प्लग सुरू असेल तर हा तुमचा सर्वात मोठा गैरसमज आहे. स्विचला चार्जर जोडलेला असतानाही विजेचा वापर जास्त होतो. तुमचा फोन चार्ज होत आहे की नाही याची पर्वा न करता जर इलेक्ट्रिक बोर्डवर चार्जर बसवला असेल आणि बटन सुरू असेल तर विजेचा वापर होत आहे. या प्रकारच्या प्रक्रियेला प्रेत शक्ती आणि निष्क्रिय भार देखील म्हणतात. जर फोन चार्जर शिवाय असला तरीही चार्जर कनेक्ट केलेले असल्यास वीज वापर शून्य दशांश एक ते शून्य दशांश चार युनिट्स असू शकतो. हे केवळ चार्जिंगच्या बाबतीतच होत नाही तर इतर कोणतेही इलेक्ट्रॉनिक उपकरण देखील स्विच ऑन असेल परंतु वापरात नसेल तरीही वीज वापरली जाते. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेणं तुमच्यासाठी महत्वाचं आहे. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.